जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये आज सकाळी पुन्हा वाढ झाली आहे. सध्या किती क्युसेकनी आवक येत आहे, तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी ८ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात 63,345 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवक वाढली आहे. आज सकाळी ६ वाजेच्या अपडेटनुसार 58,535 क्युसेकने पाणी जमा होत होते. या 2 तासामध्ये साधारणपणे 5,000 क्युसेकने वाढ झाली आहे. जायकवाडी धरणाची पूर्ण क्षमता 102.72 TMC इतकी आहे. जायकवाडी धरणात आजचा एकूण पाणीसाठा 41.7 TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा 15.54 TMC इतका आहे. जायकवाडी धरण सध्या 20.27% भरले आहे.